आमच्या आईंचा पहिला नंबर तो कसा बरं, तर आज मी झोपेतून उठायच्या आधी आईंनी सगळं काम केलेलं होतं, फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या. त्याला लावा ना तिकडच्या खांबाला.
अरे नाही पडगे तर घेऊन जास्त तर ओलं होईल म्हणून.
पिऊ रात्रभर जागी होती, त्याच्यामुळे सकाळी मला लवकर उठताच आलं नाही. पण आईंनी सगळं पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक केलेला होता, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या.
जायचं त्यांच्या काकात जायचं, चल आपल्या पोळ्या केल्या पाहिजे मग तिला तिला नाही माहिती ती. इथं उभी राहणार.
नको, मला भीती वाटते.
ते तिकडं एवढं लांब बांधलंय.
एवढी शेती तर गेली तोंडावर.
तिला कळत नाही.
बघतोय मी बाबदे. तिला बी वाटत त्याला बांधलाय किती जाम. बैल धरी ती ती पोर बैल धरायला लागली. हं? बरं आहे, त्यांना आवाज दिला.
मस्त झाल्या बरं का शिंग.
ती कशी उभी राहिली राहिली ना दरी दरी ती. ए कोण गेलं तिथं रे?
सगळ्यांनी मस्तपैकी सगळी बैल धुवून घेतली एक एक करून. हा आमचा Shani black tiger.
So hey guys, welcome back to Aarti Maushi's channel. तो हम कहाँ जा रहे हैं? तो हम जा रहे हैं गोठे में, यानी कि काउ शेड में. यहाँ होता है काउ.
मग आतमध्ये बैल पूजून घेतले, नैवेद्य वगैरे दाखवला, घरातले देव पण सगळे पूजून घेतले. मग बैल सजवायला नेलेली होती, त्याच्यामुळे आम्ही सगळे वाट बघत होतो की कधी मिरवणूक निघतीये. आणि ही बघा ट्रॅक्टरवरती चढून हिचे नखरे चालले होते तिकडे. व्लॉग काही चोवीस तास चालू नसतो, पण हिचं चोवीस तास चालू असतं. मग गोठ्यात जाऊन बैल वगैरे सगळं पूजून घेतलं, बैलाला पोळी वगैरे खायला घातली.
नको याला,
नको नको
याला नको याला.
नुसता भंडारा, एकाच्या अंगावर टाकायचे वाऱ्याने एकाच्या अंगावर पड. दादा गाडी लावून या फोटो काढायला. अर्जुन पिहूला घेऊन बसला होता घोडीवरती. सगळ्या पोरांनी फोटो काढले. तर असा होता माझा आजचा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. चलो बाय.